साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग एकोणतीस. जीविका, तू म्हणाली होती की अग्नेय अबोलीसोबत खुश नाहीये. अग्नेय तिला सहन करू शकत नाही. अगं मी त्याच्या डोळ्यात तिच्यासाठी खूप प्रेम बघितलं. अग्नेयसाठी अबोली योग्य आहे. मी दोन दिवसांनी परत लंडनला चालले आहे. माझा मामेभाऊ मला घ्यायला येत आहे. दोन दिवस त्याच्याकडे राहते आणि तिथूनच लंडनला जाते. काजल तिची बॅग पॅक करत म्हणाली. काजल, दादा तुला बोलला का त्याचं तिच्यावर प्रेम आहे? जीविका म्हणाली. जीविका, त्याला बोलायची गरज नाही, त्याच्या डोळ्यात ते दिसतं. काजल म्हणाली तसा जीविकाचा पारा चढला. नवीन नवीन लग्न आहे, एकमेकांची ओढ असतेच प्रत्येकाला. याचा अर्थ असा नाही की त्याचं तिच्यावर प्रेम आहे. जीविका रागात म्हणाली. जीविका, गरजेपुरता जवळ करणारा नाहीये अग्नेय. तू तुझ्या भावाला ओळखत नाही का? तू कदाचित त्याला ओळखायला कमी पडली असेल, पण मी नाही. अग्नेयचं तिच्यावर प्रेम असल्याशिवाय तो तिला जवळ करणार नाही. आणि जर तू समजदार असशील तर उगाच त्या दोघांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करू नको. नाहीतर त्यांचं नातं बिघडवण्याच्या नादात स्वतःचं नातं बिघडवून ठेवशील. सुधर. काजलने तिला वॉर्न केलं. काजल तिच्या मामे भावासोबत निघून गेली. जीविकाचा हाही प्लॅन फ्लॉप झाला. संध्याकाळी रत्नपारखी फॅमिली सहस सहस्त्रबुद्धेंकडे जायला लागली. मुकेश यांनी अबोलीसाठी भरपूर गिफ्ट घेतले होते आणि दीपकने पण त्याच्या आणि जीविकातर्फे एक गिफ्ट घेतलं. जीविकाला जायचं नव्हतं, पण तिने चांगला राहण्याचा जो मुखवटा चेहऱ्यावर चढवला होता तो टिकून ठेवण्यासाठी ती बर्थडेला खुशी खुशी जायला तयार झाली. अबोली, तू अजून तयार झाली नाही का? रंजना तिच्या रूममध्ये येत म्हणाल्या. आई, माझी सगळी तयारी झाली आहे. मी ठीक दिसत आहे ना? ती म्हणाली तसं रंजना यांनी तिच्यावरून बोटं मोडली. खूप सुंदर दिसत आहे. कोणाची नजर नको लागायला. त्या म्हणाल्या तशी ती हसली. अग्नेयने गिफ्ट केलेली साडी ती नेसली होती. त्यात रंजना यांनी तिला डायमंडचा नेकलेस दिला होता. प्रेरणा यांनी कानातले झुमके आणि अग्नेयने रात्री तिच्या हातात घातलेले कंगन. या सगळ्या साज शृंगारात ती खूपच सुंदर दिसत होती. चल आता, सगळे आले आहे. रंजना तिला घेऊन खाली आल्या. सगळ्यांच्या नजरा तिच्यावर गेल्या. तिची नजर अग्नेयवर गेली तसा त्याने हळूच तिला डोळा मारला. तिने लगेच गडबडून दुसरीकडे बघितलं. अबोली बर हॅपी बर्थडे बेटा. मृदुला पुढे होऊन तिच्या गळ्यात पडल्या. हॅपी बर्थडे माय प्रिन्सेस. मुकेश यांनी तिच्या कपाळावर ओठ टेकवले. हॅपी बर्थडे माऊ. दीपकने तिला जवळ घेतलं आणि बर्थडे विश केलं. त्याच्या बाजूला जीविका उभी होती. हॅपी बर्थडे अबोली वहिनी. ती स्माईल करत म्हणाली. पण तिच्या स्माईल मागचा राग अबोलीला कळत होता.
Thank you, अबोली पण हसून म्हणाली. तुमचं सगळ्यांचं झालं असेल तर चला, उशीर होत आहे, रणजित म्हणाले. अबोलीने अग्नेयकडे बघितलं. तिला वाटलं बर्थडे इथे घरातच होणार आहे. अग्नेयने तिचा हात पकडला आणि बाहेर निघाला. त्या दोघांना सोबत बघून सगळ्यांना आनंद झाला, फक्त एक व्यक्ती सोडून. रत्नपारखी फॅमिली आणि सहस्त्रबुद्धे फॅमिली त्यांच्या त्यांच्या गाड्यांनी निघाले. अग्नेय आणि अबोली त्यांच्या गाडीत दोघंच होते, बाकी सगळे दुसऱ्या गाड्यांमध्ये होते. मिस्टर सहस्त्रबुद्धे, आपण चाललो कुठे आहे? ती म्हणाली. तसा त्याने तिचा हात हातात घेऊन त्याच्यावर ओठ टेकवले. तिथे गेल्यावर कळेलच, तो म्हणाला तसं तिने बारीक डोळे करून बघितलं. पोहोचलो बघ, त्याने समोर बोट करून दाखवलं तशी ती बघतच राहिली. खूप मोठं हॉटेल होतं आणि एकदम जबरदस्त. आज तिच्या बर्थडेसाठी त्याने ते पूर्ण खाली करून घेतलं होतं. मिस्टर सहस्त्रबुद्धे, हे खूप मोठं हॉटेल आहे. आपण घरीच माझा बर्थडे करू शकत होतो, ती म्हणाली तसा तो हसला. सगळ्यांच्या गाड्या आत आल्या. अग्नेय खाली उतरला आणि अबोलीला हात देऊन खाली उतरवलं. मृदुला, मुकेश आपल्या लेकीला खुश बघून खुश होते. सगळे आत आले तसा हॉटेलचा मॅनेजर पुढे आला. समोर हॉल सगळा सजवलेला होता. अबोली, हे आपलं नवीन हॉटेल. तुझ्या बर्थडेने या हॉटेलचं उद्घाटन होईल, सूर्यजित म्हणाले. हॉटेलचं उद्घाटन आम्ही सात आठ दिवस आधीच ठेवलं होतं, पण अग्नेय म्हणाला की अबोलीच्या बर्थडेपासून आपण हॉटेलची ओपनिंग करूया, रणजित म्हणाले. अबोली तर खुश होऊन त्याच्याकडे बघायला लागली. कालपासून तो फक्त तिला सरप्राईजच देत होता. Thank you, ती डोळ्यात पाणी आणून म्हणाली तसं त्याने हळूच तिला जवळ घेतलं. माझ्या सरप्राईजची परतफेड नंतर घेईल तुझ्याकडून, तो मिश्किलपणे म्हणाला तशी ती लाजली. चला यार पटकन केक कट करा, मला खूप भूक लागली आहे, गौरव म्हणाला तसे सगळे हसायला लागले. सगळ्यांनी मिळून अबोलीचा बर्थडे सेलिब्रेट केला. सगळ्यांनी वेगवेगळे गिफ्ट मिळाले म्हणून ती जबरदस्त खुश होती. तिला बघून अग्नेय खुश होता. हसत गप्पा मारत सगळ्यांनी जेवणं केली. जीविका पण त्यांच्यात सामील झाली, पण मनापासून नाही. रात्री सगळे थांबणार होते. सगळेजण त्यांना दिलेल्या रूममध्ये गेले. अबोली आणि अग्नेय त्यांच्या रूममध्ये आले. रूम बघून तर ती अजून खुश झाली. तिने सगळे गिफ्ट रूममध्ये आणले आणि लगेच ओपन करून बघायला लागली. अबोली, ते गिफ्ट कुठे पळून जाणार आहे, घरी गेल्यावर ओपन कर. त्याने तिच्या हातातून ते गिफ्ट काढून घेतलं. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मला बघू तर द्या गिफ्टमध्ये काय काय आहे. डॅडी दरवर्षी माझ्या बर्थडेला असेच खूप सारे गिफ्ट घेऊन येतात आणि मी अशीच उत्सुकतेने उघडून बघते. आज पण बघायचं आहे, इकडे द्या. ती त्याच्या हातातून गिफ्ट घ्यायला लागली, पण त्याने दिलं नाही. मग ती दुसरं गिफ्ट ओपन करायला लागली. अबोली, मला माझं रिटर्न गिफ्ट पाहिजे. हे सगळं बाजूला कर. त्याने ते सगळे गिफ्ट उचलले आणि तिथल्या कबर्डमध्ये ठेवले. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मला बघायचं होतं. ती म्हणाली तसं त्याने तिला उचलून घेतलं आणि बाहेर गॅलरीत आणलं. अचानक उचलल्यामुळे तिने पटकन त्याला पकडलं. तुम्ही काय करताय? ती म्हणाली. इथे उभी राहा, मला तुला बघायचं आहे. त्याने तिला खाली उतरवलं आणि थोडा मागे जाऊन उभा राहिला. अग्नेय तिच्याकडे एकटक बघत होता तशी तिला भयंकर लाज वाटली. तो तिचं पूर्ण खालून वरपर्यंत निरीक्षण करत होता. तिला तर कुठं तोंड लपवू असं झालं. असं का बघताय? ती खाली मान घालून म्हणाली. बघतोय माझा चंद्र जास्त सुंदर आहे का तो आकाशातला चंद्र? तो तिच्याजवळ येत म्हणाला. मग कोण जास्त सुंदर आहे, मी का तो? ती आकाशातल्या चंद्राकडे बोट दाखवून म्हणाली. अग्नेयने तिला जवळ घेतलं आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवले. माझ्याजवळ आहे तोच चंद्र खूप सुंदर आहे, तो तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला. अबोलीने लाजून त्याच्या छातीवर डोकं ठेवलं आणि त्याच्या छातीवर ओठ टेकवले तसे त्याने डोळे मिटले. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मला आयुष्यभर तुमच्यासोबत राहायचं आहे. मला कधीच एकटं सोडून जाऊ नका. तुमच्याशिवाय जगणं कठीण आहे. ती डोळे मिटून म्हणाली. माझंही तसंच आहे. तुझ्याशिवाय मी पण नाही राहू शकत, तो म्हणाला तसं तिने मान वर करून त्याच्याकडे बघितलं. I love you Agni, ती त्याच्या नजरेला नजर भिडवून म्हणाली. तिच्या तोंडून I love you ऐकून तो थक्क झाला. तो तिला प्रपोज करणार याआधी तिने त्याला प्रपोज केलं. I love you too Aboli. माझं तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे. तो तिच्या गालावर, डोळ्यावर किस करायला लागला. तो खूप खुश झाला होता. अबोलीने त्याला घट्ट पकडलं. I love you so much, दोघं सोबतच म्हणाले. त्यामुळे त्यांना हसू आलं. अग्नेयने अबोलीला आपल्या हृदयाशी घट्ट पकडलं. ती पण त्याला बिलगली. दोघं त्या आकाशातल्या चंद्राकडे बघत होते, कारण त्यांच्या या क्षणाचा तो एकमेव साक्षीदार होता. जीविका खिडकीजवळ शांतपणे उभी होती. तितक्यात तिला पाठीमागून दीपकने मिठी मारली आणि तिच्या खांद्यावर ओठ टेकवले. जीविका, आज माऊला खुश बघून खूप बरं वाटलं. अग्नेय तिची खूप काळजी घेतो, तो तिच्या गळ्यावर, मानेवर किस करत म्हणाला. तिला राग आला, पण तिने डोळे मिटून स्वतःला शांत केलं. काही झालं तरी दीपकला स्वतःपासून लांब करायचं नव्हतं. काही वेळात दोघं त्यांच्या प्रणयात गुंग झाले. अबोलीचं सगळं सुरळीत झालं आहे. आता तिची चिंता मिटली, मृदुला मुकेश यांना म्हणाल्या.
हम्म, अबोलीला आग्नेयच मॅनेज करू शकतो, मुकेश हसत म्हणाले. मला आधी खूप गिल्टी वाटायचं की मी आई असून तिचं मन समजू शकले नाही आणि तिला जबरदस्ती लग्नाला उभं केलं. पण आज तिला खुश बघून खूप बरं वाटलं, त्या म्हणाल्या. दोघं किती वेळ गप्पा मारत बसले आणि इकडे नवीन नवीन प्रपोज केलेलं कपल एकमेकांच्या मिठीत बसून होतं, आपल्या सुखी संसाराचं स्वप्न रंगवत. अबोली, आग्नेयने तिला मिठीत घेऊन बसलेला होता. सतत तिच्या कपाळावर, गालावर ओठ टेकवत होता. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तिने त्याच्या ओठांवर हात ठेवून त्याला अडवलं. तसा त्याने त्या हातावर पण ओठ टेकवले. ती खुदकन हसली. अबोली, मला वाटलं नव्हतं की मी कधी कोणाच्या प्रेमात पडेल, पण तुझ्या प्रेमात कसं पडलो कळालंच नाही, तो तिच्या गालावर दीर्घ किस करत म्हणाला. बस झालं ना, ती वैतागून म्हणाली. ओके, चल आता झोपायला, बराच वेळ झाला आहे. त्याने तिला तसंच उचललं आणि बेडवर आणून झोपवलं. दोघं एकमेकांच्या मिठीत झोपून गेले. सकाळी अबोलीला जाग आली. आग्नेय शांत झोपलेला होता. कालचा दिवस तिच्यासाठी सगळ्यात आनंदाचा दिवस होता, जो ती कधीच विसरणार नव्हती. ती हळूच उठली आणि तयार व्हायला गेली. अबोली तिची तयारी करून बसली. काल नेसलेली साडी आणि दागिने सगळे तिने व्यवस्थित ठेवले. आग्नेय अजून झोपलेला होता म्हणून तिने हळूच सगळे गिफ्ट काढले आणि एक एक करून ओपन बघायला लागली. तिच्यासाठी एक खूप छान वॉच होतं, तिचा आवडता तसे ड्रेस होते, पायातले अंकलेट होते. तिने सगळे गिफ्ट ओपन केले, फक्त एक गिफ्ट राहिलं होतं. ते शेवटी ओपन करायचं म्हणून तिने बाजूला काढून ठेवलं होतं, कारण ते थोडं मोठं होतं. यामध्ये काय आहे? ती उत्सुकतेने ते गिफ्ट ओपन करायला लागली. तिने तो बॉक्समधून जसं ते गिफ्ट बाहेर काढलं, तिला जबरदस्त धक्का बसला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, ती मोठ्याने ओरडली. तसा आग्नेय पटकन उठला. अबोली, तो म्हणाला. तितक्यात त्याचं लक्ष तिच्या हातात असलेल्या तुटलेल्या घरावर गेलं. ते गिफ्ट एका काचेच्या घराचं होतं, जे मधोमध तुटून त्याचे दोन भाग झाले होते. अबोलीच्या डोळ्यातून खळकन पाणी आलं. अबोली, काचेचं आहे म्हणून सामानात धक्का लागून तुटलं असेल. त्यात काळजी करण्यासारखं काही नाही. मी तुला असंच नवीन गिफ्ट घेऊन देईल. तो उठून तिच्याजवळ आला आणि तिला जवळ घेतलं. तिच्या डोळ्यातलं त्याने पहिल्यांदा पाणी बघितलं. अबोली अजून त्या तुटलेल्या काचेच्या घराला बघत होती. तिच्या मनात भीती बसली. तिला एखाद्या अनहोची अनहोनीची चाहूल लागायला लागली. तिच्या आनंदात चाललेल्या आयुष्याला कोणाची नजर तर नाही ना लागली?
तिचं शरीर भीतीने थरथर करायला लागलं. अबोली, रिलॅक्स, इतकं काही झालं नाहीये. तिच्या अंगाची थरथर त्याला जाणवत होती. त्याने तिच्या हातातून ते गिफ्ट बाजूला ठेवलं आणि तिला उचलून मिठीत घेऊन बसला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, आपला संसार सुरू होण्याच्या आधीच तुटणार तर नाही ना? तिच्या डोळ्यात भीती होती. मूर्खासारखा विचार करू नको. ते काचेचं घर होतं, तुटणारच. आपलं नातं प्रेमाचं आणि विश्वासाचं आहे. ते कधीच तुटणार नाही. त्याने तिला घट्ट मिठीत घेतलं. कुठेतरी त्याला थोडी भीती वाटली होती. सगळेजण घरी जाण्यासाठी निघाले. तिथे सगळ्यांनी नाश्ता केला, पण अबोली खूपच शांत होती. तिच्या मनातून अजून ते तुटलेलं घर जात नव्हतं. अबोली, काय झालं? तब्येत ठीक नाहीये का? मृदुला म्हणाल्या तशी तिने नाही म्हणून मान हलवली. मी ठीक आहे, ती जराशी हसत म्हणाली. अबोली, नाश्ता कर, अग्नेय तिला म्हणाला तसं ती जबरदस्ती तो नाश्ता खायला लागली. तिची तहान भूक सगळीच मेली होती. अबोली, काय झालं आहे? नाश्ता झाल्यावर सगळे आपल्या आपल्या घरी जायला लागले तेव्हा मृदुला यांनी तिला थोडं बाजूला घेऊन विचारलं. कारण काल इतकी खुश होती, आज तितकाच तिचा चेहरा नाराज दिसत होता. त्यांना तिची काळजी वाटली. मॉम, ते काचेचं घर कोणी गिफ्ट घेतलं मला? तू आणि डॅडने का दादाने? अबोलीने विचारलं. अगं, आम्ही तुझ्यासाठी गिफ्ट आणायला गेलो होतो तेव्हा आमच्यासोबत जीविका पण होती. तिला ते काचेचं घर आवडलं म्हणून आम्ही घेतलं होतं. का, काय झालं बाळा? तुला आवडलं नाही का? मृदुला म्हणाल्या तसा अबोलीने एक सुस्कारा सोडला. आवडलं, खूप आवडलं. माझ्याकडून वहिनीला thanks बोल, अबोली म्हणाली. मृदुला यांना जास्त काही कळालं नाही की तिला बोलायचं काय आहे, पण मध्येच मुकेश यांनी निघण्यासाठी आवाज दिल्यामुळे त्या तिला बाय करून निघून गेल्या. अबोलीला अबोलीने एकदा जीविकाला रागात बघितलं. तिने हे सगळं मुद्दाम केलं होतं. जीविका वहिनी, तू जरी तुटलेलं काचेचं घर मला दिलं ना, तरी त्याला पुन्हा व्यवस्थित जोडून मी माझं घर नीट करेल, ती मनातल्या मनात म्हणाली. अबोली परत त्या रूममध्ये गेली आणि ते तुटलेलं गिफ्ट तिने व्यवस्थित पॅक करून तिच्या बॅगमध्ये ठेवलं. सहस्त्रबुद्धे परिवार पण त्यांच्या घरी निघून आला. अग्नेय तसाच ऑफिसला निघून गेला. घरी आल्यानंतर अबोलीला सगळ्यात पहिले ते तुटलेलं घर घेऊन बसली आणि त्याला पुन्हा जोडायला लागली. जोडताना किती वेळा तिला त्या काचा लागल्या, पण तिने हार मानली नाही. तिने ते तुटलेलं घर पुन्हा व्यवस्थित जोडलं तेव्हाच तिचं मन शांत झालं. तू कितीही तोडण्याचा प्रयत्न केला तरी त्याला जोडण्यासाठी मी वाटेल ते करेन, ती रागात म्हणाली आणि ते घर व्यवस्थित वॉर्डरोबमध्ये तिच्या कपड्यांजवळ ठेवून दिलं.
अबोलीला ते घर पूर्ण व्यवस्थित जोडता जोडता संध्याकाळ झाली होती. ते पूर्ण झाल्यानंतर तिच्या लक्षात आलं की तिच्या हाताला खूप ठिकाणी लागलं आहे. ती बेसिंगमध्ये हात धुवायला लागली, पण तिला त्रास होत होता. तिने कशीतरी ते रक्ताचे हात साफ केले. I am sorry sir, मी हे सगळं पैशांसाठी केलं, कृतिका रडत म्हणाली. अग्नेयने तिला आज रंगेहात पकडलं होतं, जेव्हा ती फाईल चोरण्यासाठी त्याच्या कॅबिनमध्ये आली होती. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पावसामुळे थोडा प्रॉब्लेम येत आहे, त्यामुळे उशीर.